महालक्ष्मी श्री महालक्ष्मी नमन अष्टक. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्री महालक्ष्मी देव्यै नमो नमः. ॐ श्री mahalkshmi mahatmya. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवतायै नमः. ॐ श्री महालक्ष्म्यै नमः. ॐ नमो जी आद्या वेदप्रतिपाद्या बुद्धीच्या नायका सकळ विद्यांच्या कारका नमस्कार तुझ ऐका करी कार्यारंभी. नमो शारदे ब्रह्मनंदिनी सर्व विद्यांची तू स्वामिनी सर्व ब्रह्मादिकांची जननी प्रणवरूपिणी तुझ नमन. तू मुकासी करीसी वाचाळ पंगुसी लंघविसी अचळ ऐसी कृपा तुझी सकळ. महालक्ष्मी तुझ नमन. ब्रह्ममुखी सरस्वती स्थापिली तुवा निश्चिती ब्रह्मा तेव्हा वेदाप्रती उच्चारिता जाहला शिवसूर्य शक्ती गणपती विष्णू तुची जाहलासे निश्चिती तुझी पंचायतन आकृती तुझ लागी नमन करी. श्री दत्त वसिष्ठ वाल्मिक व्यास नारद शुकादिक पंचायतन भक्त अनेक यांनी नमिले सर्वदा असो जिची ही स्तुती जाण त्या लक्ष्मीसी करुनी नमन. करीतसे स्तुती आरंभून भक्तिभावे करुनिया जय भवदुःख विनाशिके भक्तपालके दुष्टांतके उत्पत्ती स्थिती संहारिके जयलक्ष्मी तुझ नमन. तू अनंत अवतार धरून दुष्टजना करीसी शासन आणि भक्तांचे करी रक्षण आनंदे करीसी लक्ष्मी तू. जय नमन असो गुरुवरा सुख निधान तो गुरुराया स्मरू त्या पवित्र चिरणा चरणा चित्तशुद्धी होईल. लक्ष्मी जे शरण येती तुते, त्यांच्या नाशिसी तू दुःखाते. आता प्रसन्न हो आम्हाते, शरण आलो तुझ लागी. तू सकळ जगाची माता, चराचरी असो तुझी सत्ता. विश्वाची ईश्वरी सर्वथा, आम्हा लागी प्रसन्न हो. लक्ष्मी लज्जे महाविद्ये, श्रद्धे पुष्टी ध्रुवे स्वधे, महारात्री महाअविद्ये, लक्ष्मीदेवी नमोस्तुते. तुझे जे आश्रित भक्तजन, त्यांसी नाही विपत्ती जाण. ते तव आश्रया ते पावन, धन्य होती त्रैलोकी. तू विश्वाची स्वामिनी जाण, यासाठी जगाचे करीसी पालन. विश्वात्मिका अससी म्हणून, धारण करीसी जगत्रया. तू त्रैलोक्याची अखिलेश्वरी, सर्व बाधा प्रशमन करी. विनाशावे अमुचे वैरी, हेची कार्य करावे. तुजसी मागतो हाची वर, जेव्हा आम्हासी संकट थोर पडेल तेव्हा तू अवतार घेऊनी विघ्न निवारावे. तो मालती दत्तात्रेय, शिष्यासी सांगे मार्कंडेय, सूत सांगे शौनकाय, श्रवण तुम्ही करावे. ऐका तुम्ही भक्तजन, लक्ष्मी करी जे कथन, जे आचरता होई प्रसन्न महालक्ष्मी ती तुम्हावरी. पुरा श्रेष्ठ युगी द्वापारी, पवित्र सौराष्ट्र भुवरी, जी कथा घडली साकारी, तीच आजी कथीन. त्या सौराष्ट्र भूभागी भद्रश्रवा राजा राज्य करी. ज्ञाता असे तो वेदा माझी, भूलोकी तो पराक्रमी. सुरचंद्रिका नामे राणी, पतिव्रता असे राज्ञी, भूमीवरी ती देखणी. राजा राणी राज्य करी, तयांची संतती असे आठ, सात सूत लागोपाठ. श्यामबाला नामे धीट, सुता होती तयांची. नगर प्रांगणी उद्याने, खेळे ती राजनंदिनी. तये वेळी राजगृही आश्चर्य वर्तले अपार. महालक्ष्मी चिंती मनी, राही जरी राजगृही, तरी राजहस्ते जनी नांदेल सुख समृद्धी. जरी जाईन गरिबा घरी, तो स्वार्थी खर्चिल संपदा सारी. इतर आर्त जनता सारी, दरिद्री राही बिचारी. ऐसा विचार करुनी, वृद्ध नारी रूप घेऊनी, हाती काठी ती धरुनी, राजद्वारी प्रकटली. होती तेथ एक दासी, धावे दासी द्वारापासी. पुसे कोण हवे तुजसी, जाणे तुझ कोणापाशी, तू असशी कोणाची कोण, कोण्या जागा राहसी जाण, राजगृहा येण्याचे कारण सांगे मजसी माऊली. बोले वृद्धारूपी लक्ष्मी, जगदीश द्विजस्वामी, द्वारके राहतो आम्ही, कमला नामे ओळखी. पूर्वजन्मी तुझी राणी, वैश्य भार्या होती जाणी, संघर्ष करी रात्रंदिनी, ऐसे जीवन तयांचे. वैश्य होता महाक्रोधी, रोज रोज पत्नी समारी, नाना परिछळ करी, अन्न पाणी ते मिळेना. तेणे नारी संतापली, गृहा टाकोनी निघाली, रानी वनी भटकली. दया येई मज तिची, मी जाऊनी तिजपाशी, पुसिले तिच्या दुःखाशी, उपदेश केला तिजसी, तिचे समाधान करी. व्रत देई सुखशांती. लक्ष्मी व्रताची महती सांगितली तिजसाठी, पूजाविधी कथियली, व्रते सांगितल्या रीती, करी श्रद्धेने ती भक्ती. लक्ष्मी व्रत ती आचरी, झाली ती लक्ष्मी प्रसन्न. दारिद्र्य ते फिटले, कलह तेही संपले, धनधान्य गृही वसे, आनंद झाला श्रीकृपे. लक्ष्मी व्रता आचरती, भाग्या नवती क्षिती, दोघे लक्ष्मी लोका जाती, श्रीकृपे करुनिया. जेवढी वर्षे केले लक्ष्मीव्रत, तेवढी सहस्र वर्षे वैभवात राहुनी जन्मली राजकुळात. पूर्वपुण्ये लक्ष्मीव्रताची या, नाना सुखे नाना ऐश्वर्य भोगाया मिळे त्या राणीस, भुलोनी ऐश्वर्य सुखास, विसर पडे त्या व्रताचा. लक्ष्मीव्रताचे स्मरण कराया आले मी जाण, सांग माझे आगमन विस्मृती तुझ्या राज्ञीला. ऐकोनी तियेचे वच कौतुक झाले दासीस, श्रद्धेने विचारी वृद्धेस लक्ष्मीव्रताची महती. जोडोनिया दोन्ही कर दासी विनवी वृद्धेस, सांगे मज लक्ष्मीव्रत कैसे केव्हा आचरावे. लक्ष्मी वृद्धारूप धारी प्रसन्न होई दासीवरी, व्रताची महती सारी कथन करी संक्षेपे. मासा माझी मार्गशीर्ष त्यात असे ईश्वरी अंश, तोची योग्य लक्ष्मीव्रतास श्रेष्ठ पद मानिला. गुरुवारी मासा माझी वसा घेई राई व्रतस्थ, मन राखी शांत स्वस्थ शुद्धाचरणी वर्तावे. जलपूर्ण कलश वा घागर घेई, तया माझी पैसा सुपारी दुर्वा घाली, हळद कुंकुमाची बोटे लावावी. कलशाच्या अष्टदिशांनी पाच वृक्षांच्या फांद्या आणि त्या कलशा माझी नीट ठेवी. स्वच्छ अशा पाटावरी तांदूळ थोडे पसरवी, जमीन सडा संमार्जन करी, बैठक त्यावरी पाटाची करी, सभोवार रांगोळी रेखावी, कलश ठेवी पाटावरी, तांदूळ थोडी पसरवी, जमीन सडा संमार्जन करी, बैठक त्यावरी पाटाची करी, सभोवार रांगोळी रेखावी, कलश ठेवी पाटावरी. महालक्ष्मीचे आराधन प्रेमभावे करावे पूजन. महालक्ष्मी तीच महाकाली जाण, तीच महासरस्वती. जो महालक्ष्मीची पूजा करी तयावरी कृपा करी निर्धारी. या कारणास्तव पूजा सत्वरी जगन्माता सर्वदा, ती भक्तवत्सला जगन्माता, तियेची पूजा करावी तत्वता. अर्ध्यादिभूषणे गंधाक्षता, पत्र पुष्प धूप दीप नैवेद्य, राजोपचारे यथाशक्ती भावे पूजावी महाशक्ती. सकर्पूर तांबूल अर्पण भक्तिभावे करावे जाण. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नम म्हणावे. श्री लक्ष्मी मातेचे पूजन करावे. दूध फल मिष्टान्न ठेवावे. नैवेद्य अर्पावा लक्ष्मी माये. मग देवीची आरती करी, मनोभावे ती प्रार्थना करी, श्री लक्ष्मी माते इच्छा सांगावी, जेणे होई कृपा तुझवरी. भगवती लक्ष्मी माते सेवा करी यथामते, यथाशक्ती तव भक्ती मान्य करी तू माऊली. मी बालक अज्ञ म्हणोनी, सेवेत चूक क्षमा करोनी, भक्तासाठी येई गे धावोनी, प्रसन्न होई आम्हावरी, कृपा करी आम्हावरी. तू राहावे घरीदारी, दारिद्र्य दुःख निवारी, सुखी ठेवी सकळिका, विपुल होवो धनसंपत्ती, कधी न येवो आपत्ती, कधी न येई आपत्ती, दीर्घायु असो संतती, भाग्य तेजस्वी करी. कमळासने सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते, महामाये जगन्माते, लक्ष्मीदेव्यै नमोस्तुते. ऐशी करावी प्रार्थना, घाली साष्टांग नमना, पूर्ण होती मनकामना. व्रत ऐसे आचरिता, उपास करी दिवसाशी, दूध फळ आहार करी, मनी घेई श्री नाम परी, जेणे लक्ष्मी कृपा करी. सायंकाळी करी गोपूजन, करी महानैवेद्य अर्पण, मग जेवी तू आपण सहकुटुंबे आनंदे. दुसऱ्या दिनी कलश जल ओती विहिरी वा नदी जली, पाच फांद्या त्या पाच ठिकाणी एक एक ठेवी तू. तू घरी परत येशी, पूजा केली जी त्या ठाई, हळद कुंकू वाहुनी नमस्कार भावे करी. ऐकोनी झाली दासी संतुष्ट, बोले तुझ दिले बहु कष्ट, परी न होशी तू रुष्ट क्षमा करी वृद्ध माये. आता जाई राणीपाशी निरोप देई तिजसी. तेथे थांब तू जराशी राणी येई झडकरी. परी त्या क्षुद्र राज्ञीला वैभवाचा गर्व झाला. वृद्धेचा निरोप गेला येई ती गर्व करोन. राणी म्हणे कागे थेरडे कशास येसी मजकडे. कोण ऐकी तुझे पवाडे निघोनी जावो येथोनी. लक्ष्मी बोले त्या राणीसी राजवैभवे माजसी. उद्दाम उन्मत्त होशी विसरलीस पूर्वस्थिती. आज अतिशुभ दिन लक्ष्मीचा करी हा जाण. केलास तुवा अपमान फळ भोगे तयाचे तू. ऐकोनी ती शापवाणी रागे लाल झाली राणी. वृद्धे करी मारहाणी अद्वा तद्वा बोलली. ती वृद्धा नारी लक्ष्मीमाता मनी म्हणे इथे आता क्षणभरी न थांबता जाई सत्वरी स्वस्थाना. लक्ष्मी निघाली तेथोन श्यामबाला ती सामोरी. दोघा दृष्टी भेट झाली सुदैव होते कन्येचे. वृद्धेकडून तिजला राजगृही त्या वृत्ताला कळला श्यामबालेला. क्षमा याचिती बाला देखोनी सालस बाला. वृद्धे येई कळवळा लक्ष्मीव्रताचा तो वसा सांगितला तिजलागी. दिन असे मार्गशीर्षातला गुरुवारच असे पहिला. तो लक्ष्मीनारायण पूजिला राजकन्येने भक्तिभावे. अखेरच्या मग गुरुवारी लक्ष्मी कृपा करी तिजवरी. मनातली तिची इच्छा सारी परिपूर्ण करीती जाहली. सिद्धेश्वर नामे नृप मालाधर तयाचा पुत्र. राजकन्ये मिळे वर विवाह होई तयांचा. नृपकन्या सुखी झाली आनंदे नांदू लागली. कृपा ती लक्ष्मी माऊली तया सतत लाभली. भद्रश्रवा नृपा आणि सुरतचंद्रिका राणी लक्ष्मीच्या शापे करुनी दारिद्र्य आले दोघांसी. हा हा म्हणता राज्य जाई वैभव ते नष्ट होई. 18 विश्वे दारिद्र्य येई अन्नान्न दशा पातली. लक्ष्मी करी अवकृपा न चाले ती कोणाची मात्रा. फळे येता ती स्वकर्मा भोगावी लागती जगी. राजा राणी ती म्हणती दुःख भोगी क्षणोक्षणी. हाल हाल रात्रंदिनी भोगी काय ते सुचेना. राणी ती विचार करी ती बोलली नरपती जामात आपुला भला. साह्य मागावे तयाचे जाई तया राजगृही. सांगा ही दुर्दशा सारी दया उपजे अंतरी. साह्य काही आजी करी. तैसा तो राजा निघाला जामात नगरी आला. विश्रांती घ्याया बैसला नदीकाठी तो एकला. राजगृहातील दासी आल्या होत्या त्या पाण्यासी. पाहती भद्रश्रव्यासी करीती त्या वास्तपुशी. कोठोनी झाले आगमन आहात कोणाचे कोण. आपुले सांगी नाम संपूर्ण ऐकोनी करू मार्गदर्शन. वदनी शोभे राजलक्षण परी दशा असे हीन दीन. सत्य असेल ते सांगी जाण करा मन मोकळे सत्वरी. नृप पाही त्या दासी ते सांगे सर्व नाते गोते. नवल होई ऐकोनी धावत जाती त्वरेने. राजगृही श्यामबाला नृपवृत्तांत ऐकला. सर्व ऐकोनीच तिला आश्चर्य होई बहुत. श्यामबाले काय केले मेनका दासीस बोले. वस्त्रभूषणे घेऊनी पित्यास माझिया आणि भद्रश्रवा आणि राजद्वारी सत्कार तयाचा करी भारी सर्व दासदासी सेवेकरी होते तत्पर नृपाच्या सेवेला. पंचपक्वान्नांचे ते भोजन तैसे कराया मनोरंजन मधुर गीतवाद्य नर्तन सर्व सिद्ध होते नृपसेवे. काही दिवस राहोनी पाहुणचार घेऊनी राजा चाले परतोनी आपुल्या त्या नगरासी. जाताना त्यासी कन्येने हंडा भरोनी द्रव्याने पित्या देई प्रेमाने वंदन करी पित्यासी. राजा मनी संतोषोनी स्वधामा पोचे येऊनी बोले आपुल्या पत्नीसी द्रव्य देख जे आणिले. हंडा पाहे उघडोनी आश्चर्य आले घडोनी द्रव्य ते नष्ट होऊनी तयाचे कोळसे होती. सुरतचंद्रिका अहंकारी अपमान ती लक्ष्मीचा करी म्हणूनीच अकल्याण होई झाले होते सर्व लक्ष्मी सत्ते. कन्या श्यामबाला लक्ष्मी भक्त आर्या झाली नाही ती उन्मत्त राजगृही त्या वैभव वित्त विपुल असे भरभरोनी. सुरतचंद्रिका होई भिकारी जाई एकदा कन्येच्या घरी तेव्हा माते कुशल विचारी कन्या प्रेमे करोनी ती बाला मातेस करी नमन करी आदर सत्कार दिन असे गुरुवार मार्गशीर्ष मासातला. लक्ष्मीव्रत श्यामबाला करी भक्ती राजभार्या मातेस करवी व्रता भावभक्ती करोनिया. माता राही काही दिवस निघाली सुरतचंद्रिका लक्ष्मीव्रत केले म्हणून श्रीमंती लाभली तिजसी. पुढे काही काळ वर्तता माहेरी येई श्यामबाला परी तिथे विचित्र आला अनुभव मातृकृतीचा. न देता द्रव्य पित्यासी कोळसे देसी तयासी रिक्त हस्ते धाडिलेसी म्हणून माता कोपली. त्या श्यामबालेला काही माहेरी न कोणी पुसी स्वपुत्रीच्या भेटीसही आली नाही माता राणी. तरी त्या श्यामबालेला मातेचा राग न आला सत्वरीती पतिगृहाला आली गेल्या पावली. निघताना करी गोष्ट घेई थोडे तेथे मीठ मग ते धरोनी नीट निघाली आपुले नगरी येवोनी पोचे राजमंदिरी. राजा मग बालेस विचारी गेली होतीस तुझ्या माहेरी काय आणिले राणी तेथोनी. ती त्यावरी उत्तर देई राज्याचे मी सार आणि. नवल होई ते ऐकोनी श्यामबालेच्या पतीप्रती तो बोलला पत्नीला पाहू ते दाखवी मला. ते ऐकुनी श्यामबाला म्हणे धीर थोडा धरा. मग सांगोनी आचार्यासी भोजन अळणी करवी पती ते भोजना बैसवी चकित झाला तेव्हा तोही. श्यामबाला काय करी ताटी थोडे मीठ वाढी तेव्हा वस्तू ताटातली रुचकरशी लागली. बाला तरी खरी चतुर म्हणे हेच राज्यी सार मनी करिता विचार नृपासही पटले ते. मग त्या उभयतांनी लक्ष्मीस्मरण करोनी भोजन केले आनंदोनी सुखे ती नांदू लागली. असे महालक्ष्मी व्रत फलदायी सदोदित करे श्रद्धे जीवनात सुख लाभेल जगात प्राप्त होईल सुख समृद्धी धनधान्याची होई वृद्धी ऐसी या व्रताची प्रसिद्धी असे सर्वत्र भुवरी. स्त्री पुरुष भाविक जन लक्ष्मीव्रताचे आचरण त्यासी ठेवी वैभवात जाण सत्य सत्य वच हेही. ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीने जे सांगितले स्वमुखे पद्मपुराणी विस्तारे असे वर्णिले सर्वही. <clears throat> धनधान्य लाभायासी सौख्य ती मिळावयासी इच्छा पूर्ण व्हावयासी लक्ष्मीव्रत करावे करोनी भावे लक्ष्मीपूजन.
हा महिमा करावा पठण किंवा करावे ह्याचे श्रवण म्हणजे फळ लाभेल हाती. ऐसे लक्ष्मीव्रत केल्यावरी पुढे प्रत्येक गुरुवारी दिवसा माझी एकदा तरी महिमा हा पठण करी. महालक्ष्मी ती होता प्रसन्न देईल समृद्धी धनधान्य भूमी गृह ऐश्वर्य वाहन लाभेल लक्ष्मी कृपे करून. ऐश्वर्य प्राप्त झाल्यावरी करू नये ती शिरजोरी नम्रतेने गुरुवारी लक्ष्मीव्रत ते आचरी. करावे स्वतः हे व्रत सांगावे आप्तस्वकीया तयांकडून करवावे धनलाभ सर्वा होई. असा असे लक्ष्मीव्रताचा महिमा मालती दत्तात्रेय करी वर्णना म्हणून करी ओम श्रीम नमः. रोज सकाळी रात्री सहस्र लक्ष्मीचा करील जो मंत्र सुखसमृद्धी सिद्धी लाभत महालक्ष्मी करी कृपा तयावरी. ओम श्रीम नमः लक्ष्मी मंत्र संकल्प सिद्धी साक्षात सहस्र जप रोज करी नित्य नेमे करोनिया. श्री भक्त मालती दत्तात्रेय ग्रंथ लिहिवी लक्ष्मी स्वस्फूर्ती वाचिती ऐकती जे भक्ती कृपा करी श्री महालक्ष्मी माता.